Shri Swami Samarth. मंडळींनो, आज आमचं अं, खरं तर तिसरं वर्ष आहे मानसन्मानाचं जेजुरीमध्ये येऊन आणि मी अं, जिथे जेजुरी गडावरती येऊन जिथे मानसन्मानच्या स्वामी सेवा सेवेकरी आहेत दादा आमचे, ज्यांच्याकडूनच माझा स- मानसन्मान हा प्रत्येक वर्षी होत असतो आणि खूप छान ते काका करतात आमच्या, म्हणजे नैवेद्य असेल किंवा मानसन्मान म्हणजे त्याच्यामध्ये सगळं तळी भरणे असेल, सगळं काही अभिषेक वगैरे सर्व गोष्टी खूप छान ते काका करून देतात. तर मागच्या जो व्हिडिओ टाकला होता मी अं, मानसन्मानाचा की कसा करायचा असतो किंवा त्या काकांचा त्या व्हिडिओमध्ये मी नंबर आणि फोटो फक्त दाखवला होता, तर त्या व्हिडिओला खूप जास्त मला प्रतिसाद मिळाला. खूप लोकांनी मला विचारलं कमेंट बॉक्समध्ये की नंबर द्या, देणगी काय आहे, तर मला ते थोडे उत्तर देता नाही आले त्या व्हिडिओमध्ये. तर आज मी समक्ष काकांसोबतच तुमची भेट घालून देते आहे. काका तुम्हाला सर्व माहिती सांगतील की ते काय काय करून देतात तुम्हाला, देणगी असेल किंवा राहण्याची सोय असेल, सर्व काही माहिती तुम्हाला देतील. आता मी काकांना काकांची आधी ओळख करून देते तुम्हाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आशा करते की सगळ्यांची दिवाळी खूप छान अशी गेली असेल. माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला सुद्धा मिळाला असेलच आणि तुम्ही सुद्धा मनापासून सर्व उपाय तोडगे सेवा अगदी मनापासून श्रद्धेने केले असतीलच अशी आशा करते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्वपूर्ण असणार आहे मंडळींनो, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये कुठली सेवा किंवा कुठला उपाय किंवा तोडगा नसणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला थंबवरून कळाला असेलच की आपल्याला माहिती असेल की मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की ज्या वेळेस आपल्या <clears throat> आयुष्यामध्ये काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतात, काही आर्थिक अडचणी असतात किंवा घरामध्ये शुभ कार्य घडत नाहीत, मग कुठलीही आपली सांसारिक प्रगती होत नसेल, सांसारिक काही अडचणी असतील, त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या अडचणी आल्या, मुलांसंबंधित, संतती संबंधित, नंतर आर्थिक प्रगती असेल, नोकरी विषयक, लग्नाविषयक, आजारपणाविषयक सर्व काही असेल अडचणी, त्याला म्हणतात सांसारिक अडचणी. त्या सांसारिक अडचणीवरती मी तुम्हाला एकदा सांगितलं आहे की आपल्या कुलदेवी कुलदेवतांना विसरून आपल्याला जमत नाही. त्यांचा मान सन्मान आपल्या हातून वर्षातून एकदाच हा त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन झालाच पाहिजे. आणि त्यानिमित्तच आपले जे मागे दोन दिवस व्हिडिओ आले नाही ते त्यानिमित्तच आले नाही आहेत, कारण की एक दिवस बघायला गेलं तर माझी जी सासरी जी ग्रामदेवताची जी यात्रा असते तिथे आमचं जाणं झालं, तुम्ही ते रील मध्ये एक व्हिडिओ पाहिला असेलच त्याचा. आणि सोबतच दुसरा जो आहे तो मी तुम्हाला सांगते, काल जो म्हणजे कालचा जो दिवस आहे तो माझा सर्व संपूर्ण हा माझ्या आमचे जे काही खंडोबा महाराज आहेत म्हणजे जेजूरचे खंडोबा महाराज आहेत ते आमचे कुलदैवत आहेत. माझ्या सासरकडचे कुलदैवत हे जेजूरचे खंडोबा महाराज आहेत. त्यांचा मान सन्मान काल आम्ही म्हणजे छान असा जोडीने माझ्या मुलीसकट आम्ही जाऊन तिथे मूळ स्थानावर जाऊन त्यांचा केलेला आहे. तुम्हाला पुढे जाऊन संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहेतच की मान सन्मान कशा पद्धतीने केला, काय काय साहित्य घेऊन गेलो. सोबतच जे म्हणजे मागे मी एक व्हिडिओ टाकला होता जो म्हणजेच काय एक मला वाटते दोन वर्ष होऊन गेले आहे त्याला, ते दोन वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता की मागच्या वर्षीच टाकला होता वाटतं I think. तर त्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद मिळाला. त्या व्हिडिओमध्ये मला खूप जणांनी विचारलं की तुम्ही मान सन्मान कसा केला, कोणाकडून केला, आणि ते जे पुजारी काका आहेत ते आता मी ज्यांच्याकडून मान सन्मान करून घेतो आम्ही, जे जेजुरीला पुजारी काका आहेत आमचे, नेहमी आम्ही त्यांच्याकडूनच मान सन्मान करून घेतो.
तर ते आपले स्वामी समर्थ भक्तच आहेत, सेवेकरीच आहेत, सहपरिवार ते संपूर्ण सेवेकरी आहेत. त्यांच्या घरामध्ये स्वामी समर्थांचं अधिष्ठान सुद्धा आहे. त्यांचं नाव आहे संजय आगलावे. तर नक्कीच हे जे नाव आहे ते तुम्हाला संपूर्ण ते तुम्हाला त्यांची भेट पुढे पुढे आता जे काही व्हिडिओ येतील आपले आता तुम्ही बघतालच पुढे जाऊन, स्किप न करता मी खरं सांगते आज कळकळीची विनंती करेल हात जोडून, स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण आजचा व्हिडिओ बघा. तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल की मान सन्मान हा कसा करायला पाहिजे असतो कुलदेवी कुलदेवतांचा, काय साहित्य घेऊन जायचं असतं. सोबतच जे पुजारी काका आहेत किंवा जे सेवेकरी काका आहेत जे वर्षानुवर्ष तिथे सर्व भक्तांचा मान सन्मान त्यांच्या हातून घडवून आणत आहेत, त्यांचे पिढ्यानपिढ्या जे त्यांनाच म्हणजे अधिकार मिळाला आहे ते संपूर्ण स्वतःबद्दल त्यांची माहिती देतील समोर जाऊन आजच्या व्हिडिओमध्ये. सोबतच ते कशा प्रकारे देणगी घेतात, काय घेतात, कारण की मला मागच्या व्हिडिओमध्ये खूप प्रश्न आले की ते दक्षिणा किती घेतात, कशी घेतात. तर मी तुम्हाला आधीच क्लिअर करून देते आत्ताच की बा दक्षिणा ही जी आहे, कोणी म्हणतात की ताई खूप जास्त त्यांची दक्षिणा आहे, तर कशा पद्धतीने माहिती का, कसं असतं खूप जणांचं लग्नाच्या वेळेस जागरण गोंधळ झालेलं असतं, त्याच्यामुळे त्याप्रमाणे जर तुम्हाला आता आता तुमचं जागरण गोंधळ तुम्हाला करायचं असेल तर मग काय असतं, मान सन्मान प्लस तुमचं तुम्ही समजा काही त्यांचे अलंकार आणले नाही आहे, तो वस्त्र वगैरे काही आणलं नसेल तर ते त्यांच्याकडून वस्त्र असतं, त्यांची त्याची दक्षिणा असते. सोबत त्यांच्याकडे नैवेद्य सुद्धा त्यांच्याकडे असतो, तेच नैवेद्य तयार करतात त्यांच्या घरामध्ये, त्यांची पत्नी तयार करते आणि तो नैवेद्य तिथे दाखवला जातो मान सन्मानामध्ये आणि तो तुम्हाला जेवणासाठी सुद्धा मिळव मिळला मिळवला जातो. परत जागरण गोंधळासाठी जे काही साहित्य लागतं, आपणाच माहिती आपण लग्नाच्या वेळेस जर जागरण गोंधळ करायचं म्हटलं तर किती खर्च येतो, तर त्याच्या पद्धतीने तिथे जर तुम्हाला जागरण गोंधळ करायचं असेल तर थोडंफार जे काही साहित्य लागतं, सामान लागतं किंवा त्यांची जी काही दक्षिणा असते ते सगळं इन्क्लूड केलं विथ अजून काय तुमचं, तुम्ही जर खूप लांबून तिथे जात आहात जेजुरीला, तुम्हाला एक दिवस स्टे करावा लागत असेल तर त्याचा एक खर्च आला. तर ऑलराऊंडर सगळा खर्च बोलला तर खूप जास्त, थोडाफार जास्त येऊ शकतो तुम्हाला. आणि जर तुमचं जाऊन येऊन होत असेल, समजा तुम्ही आज सकाळी गेले संध्याकाळी परत आले जेजुरीवरून, जर तुमचं जाऊन येऊन होत असेल तुमचा राहण्याचा खर्च वाचून जाईल. दुसरी गोष्ट काय, तुम्ही जर तुमचा जर जागरण गोंधळ तुमचा लग्नाच्या वेळी झाला असेल तर तो एक खर्च वाचून जाईल. नंतर राहिलाच काय मान सन्मान आणि नैवेद्य. आणि तुम्ही जर समजा स्वतःच्या हाताने स्वतः खर्च करून जर वस्त्र घेऊन गेले स्वतःच, तर ते तुम्हाला सगळं सांगेलच मी पुढे जाऊन काय काय लागतं साहित्य, पण वस्त्र जर स्वतः तुम्ही स्वतः घेऊन गेले तो एक खर्च वाचला. राहिलं काय फक्त मान सन्मान म्हणजेच काय अभिषेक आणि नैवेद्य, ह्या दोन गोष्टीचीच दक्षिणा फक्त त्यांना द्यावी लागते. मग ती थोडीफार दक्षिणा ठरत असते. आणि खूप लोकांना काय वाटतं की दक्षिणा खूप जास्त आहे, तर बरोबर आहे ना, तुम्ही त्याच्यामध्ये समजा जर तुम्ही जागरण गोंधळ नंतर आपली ती तळी भरणी वगैरे सगळं काही ते काका करून देतात, अतिशय छान पद्धतीने करतात. मी खरंच सांगते दरवर्षी तर खूप छान पद्धतीने मान सन्मान ते आमच्या हातून घडवून घेतात, अभिषेक वगैरे तळी भरणे सगळं काही करतात. पण या वर्षी सुद्धा खूप छान पद्धतीने असा आमचा अभिषेक मान सन्मान सगळं काही नैवेद्य तळी भरणे सगळं काही खूप छान पद्धतीने झालं आहे. आणि ते खरंच सांगते मला इतकं छान वाटतं त्या काकांकडून अभिषेक करून गेला, म्हणून सांगते की थोडीफार तुम्हालाही मदत व्हावी म्हणून तुम्हाला सांगते आहे की समोर तुम्हाला त्या काकांची भेट होईल. आणि सगळ्यात शेवटी व्हिडिओच्या मी त्या काकांचा नंबर तुम्हाला तिथे पीप करून देईल, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि सगळं तुम्हाला जे काही करायचं त्यांना व्यवस्थित विचारा, संपूर्ण माहिती तुम्हाला ते देतील.
अजून एक गोष्ट सांगेल मी, आजचा व्हिडिओ मी का तुम्हाला दाखवते आहे, एक छोटासा ब्लॉग असणार आहे आपला पुढे जाऊन, पण तो ब्लॉग कासाठी असणार आहे, कारण की कसं आहे, खूप लोक काय करतात, जेजुरीचे खंडोबा महाराज त्यांचे कुलदैवत असतात. खूप लोकांचा हा भ्रम असतो की आम्ही तिथे जाऊन फक्त त्यांना लांबून दर्शन घेतलं आणि फक्त त्यांना म्हणजे भंडारा वगैरे अर्पण केलं, नारळ अर्पण केलं आणि म्हणजे तिथूनच आम्ही पाया पडून आलो म्हणजेच आमचं, आणि जाऊन फक्त तळी भरली, एवढं जरी केलं, लांबून दर्शन घेऊन तळी जरी भरली तरी आमचा मान सन्मान झाला. ही खूप लोकांचा भ्रम आहे, ही चुकीची पद्धत आहे, ह्या मान सन्मान नाही. तुमचे जर जेजुरीचे खंडोबा महाराज किंवा कुठलेही नळदुर्गचे असेल, कुठलेही तुमचे खंडोबा महाराज तुमचे कुलदैवत जर असेल तर त्यांना वस्त्र, अलंकार, नंतर सव्वा पावशेर हळद असेल, नंतर त्याच्यामध्ये सगळं काही साहित्य मी तुम्हाला सांगेल जे काही लागणार आहे ते सर्व साहित्य तुम्हाला तिथे अलंकार अर्पण करावे लागतात. म्हाळसा, बाणाईची ओटी असेल, संपूर्ण साहित्य घेऊन नैवेद्य, पूर्णावरणाचा नैवेद्य, तळी भरणे, या सर्व गोष्टी तिथे होतात. त्याच वेळेस तुमचा मान सन्मान हा पूर्ण होत असतो. त्यामुळे खूप लोकांना असा भ्रम आहे की फक्त लांबून लांबून जायचं तिथे सहपरिवार आणि फक्त लांबून दर्शन घ्यायचं, नारळ फोडायचं, तळी भरायचं आणि आमचा मान सन्मान झाला, आम्ही करून आलो, आम्ही दर्शन घेतलं कुलदेवताचं, असं नाही. आणि मग खूप लोकांचा प्रश्न आहे, ताई आम्ही दरवर्षी आमच्या कुलदेवी कुलदेवी कुलदेवतांना जातो, तिथे मूळ स्थानावर जातो, त्यांचं दर्शन घेतो. तर दर्शन घेणं वेगळं, त्यांचा मान सन्मान, त्यांचा अभिषेक करणं वेगळं असतं. म्हणून तुम्हाला सांगते की योग्य पद्धतीने मान सन्मान प्रत्येक वर्षी करा. वर्षातून फक्त एकदाच करायचा असतो हे सगळं काही, म्हणून खर्च खूप मोठा आहे असं समजू नका, कारण की त्या त्या गोष्टीला किती खर्च येतो ना बाहेर जाऊन तुम्ही विचारा एकदा गोष्टी, मग तुम्हाला कळतील. कारण की देवासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे जर पूर्ण वर्ष आपलं चांगलं जाणार असेल, येणाऱ्या पिढीला जर आपला आशीर्वाद मिळणार असेल आपल्या कुलदेव कुलदेवतांचा, आणि कुठेतरी सांसारिक अडचणीतून आपल्याला मुक्तता मिळणार असेल, तर कुठेतरी थोडाफार खर्च झाला तरी चालेल. वायफट खर्च आपण वर्षभर करत असतो, नाही नाही त्या गोष्टींवर खर्च करत असतो, आणि आपण या चांगल्या गोष्टींचा खर्च केला तर काहीही हरकत नाही. त्यामुळे आता मी जास्त वेळ न करत आता मी तुम्हाला समोर क्लिप लावून दिले, छोटासा एक ब्लॉग असणार आहे, तुम्ही तो बघा, मन लावून छान असा बघा आणि नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जर काही प्रश्न असतील तर. तर आपण आता या ब्लॉगच्या शेवटी भेटूयात. तर काका तुम्ही सांगा, तुमची माहिती द्या.
येळकोट येळकोट जय मल्हार. मी श्री संजय मार्तंड आगलावे, खंड मुख्य खंडोबा देवाचे वंश परंपरा पुजारी आहोत. आम्हाला हा मान शिवाजी महाराजांच्या मातोश्री श्री जिजाबाई यांनी आम्हाला वंश परंपरागत इथं पूजेचे हक्क मंदिरामध्ये करण्याचे दिलेले आहेत. आमच्या इथे देवाचा मान सन्मान म्हणजे देवाला पोशाख, अभिषेक, तळी भंडार, नैवेद्य हा सगळा कुलधर्मकुलाचार केला जातो. याची जर गाभाऱ्यामध्ये, मुख्य गाभाऱ्यामध्ये जर आपण अभिषेक केला तर याची दक्षिणा पंचवीसशे रुपये असते. आणि मंदिराच्या बाहेर जे पंचलिंग मंदिर आहे तिथं जर केला तर आपण अकराशे रुपये दक्षिणा घेतो.
तर कोणाच्या मध्ये जागरण गोंधळाचा पण विधी करतात. तर जागरण गोंधळ करायचा असेल तर त्याची दक्षिणा वेगळी असते, ते तुमच्या करण्यावर असतं. कोण पाच नामाचं, कोण अर्ध्या तासाचं, कोण एक तासाचं करतं. असे वेगवेगळे जे वेगवेगळी दक्षिणा असते. येळकोट येळकोट जय मल्हार.
जेजुरी म्हटलं की खंडोबा महाराजांच्या दर्शनाबरोबरच इथली दुकानेही खूप खास आकर्षण आहेत. जेजुरी गडावर जाणाऱ्या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूनी असंख्य छोटी दुकाने देखील दिसतात. इथे तुम्हाला खंडोबा महाराजांसाठी तांबडे बुक्का, नारळ, हळद, माळा, फुलं आणि दीप सहज मिळतात. त्याचबरोबर खंडोबांच्या मूर्ती, फोटो फ्रेम्स, कीचेन, पेंडंट्स अशा भक्तिपूर्ण वस्तू विक्रीसाठी असतात. पर्यटकांसाठी प्रसाद, जेजुरीचं प्रसिद्ध चण्याचे दाणे आणि गुळ पोहे हे खास पदार्थही उपलब्ध आहेत. काही दुकानदार तर पिढ्यानपिढ्या या गडावर व्यवसाय करत आलेले आहेत आणि भक्तांच्या सेवेत गुंतलेले आहेत. जेजुरीला गेल्यावर खंडोबाचं दर्शन घेताना या दुकानांना पण नक्कीच भेट द्या. इथे फक्त वस्तू नाही तर श्रद्धा आणि परंपरेचं भावविश्व विकलं जातं. जेजुरीचा गड म्हणजेच खंडोबा महाराजांचं प्रसिद्ध स्थान आहे आणि इथं पोहोचायचं असतं त्या शेकडो पवित्र पायऱ्यांवर. Shri Swami Samartha. म्हणजे आज आम्ही आलो आहे जेजुरीच्या गडावरती खंडोबारायांचा मान सन्मान करण्यासाठी. आज निघालोय आपण महाराष्ट्राच्या पराक्रमाची, भक्तीची आणि सोनेरी भस्माने माखलेल्या जेजुरीच्या गडावर. हा गड फक्त दगडांचा नाही, इथे आहे खंडेरायांचं सामर्थ्य, भाविकांच्या आस्थेचे तेज आणि प्रत्येक पायरीवर एकच नाव, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. चला तर मग आपण निघूया आता मेन गडावर. सुमारे चारशे पन्नास पायऱ्या चढून भक्त खंडोबाच्या गडावर पोहोचतात आणि अनेक भक्त पायात चप्पल न घालता नतमस्तक होऊन हा प्रवास पूर्ण करतात. पायऱ्या चढताना वरून दिसणारं जेजुरी गाव आणि डोंगराचं दृश्य मन मोहून टाकतं. जेजुरीच्या या पायऱ्या फक्त दगड नाहीत, त्या श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा प्रवास. जेजुरीच्या पायऱ्या या फक्त दगड नाहीत, तर त्या आहेत श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा प्रवास. एकदा तरी या पवित्र पायऱ्या चढून खंडोबाच्या दर्शनाचा अनुभव नक्कीच घ्यावा. जेजुरीच्या मंदिरात प्रवेशद्वार ओलांडलं की समोर दिसतं भव्य दैत्य कमान आणि सुरू होतो हळदीचा सोनेरी वर्षाव. दैत्य कमान म्हणजे खंडोबाने दैत्यांचा पराभव करून स्थापलेलं विजयाचं प्रतीक. या कमानीखाली हजारो भाविक एकत्र येतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषात वातावरण दणाणून जातं. हातातलं पिवळी हळद आकाशात उडवली जाते आणि संपूर्ण परिसर सोन्याच्या रंगात न्हाऊन निघतो. या क्षणी प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर दिसते ती अनंत श्रद्धा आणि आनंदाची झळाळी.
आणि आता आपण अखेर पोहोचलो आहे खंडेराच्या दरबारामध्ये. या उंच डोंगरावरून संपूर्ण जेजुरी दिसते आणि हृदयात फक्त एक भावना उमटते, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. आता आपण आलेलो आहे जेजुरी गडावरती आणि जेजुरी गडावर आल्यावरती आता जे आपले स्वामी भक्त सेवेकरी आहेत, जे गडावरती येऊन आपला मान सन्मान करून देतात, तो पण मान सन्मान कसा आपल्या दिनरूपी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपला मान सन्मान असतो, दरवर्षी असतो. आणि इथे आपले संजय आगलावे म्हणून एक सेवेकरी आहेत, ते आपला सर्व ते पुजारीच आहेत, तर ते आपला सर्व मान सन्मान यथाशक्ती संपूर्ण करून देणार आहेत. आता आपण इथे थांबलेलो आहे. बघा, तुम्ही बघू शकता इथे अ, देवस्थान कार्यालय आहे, इथे आपण थांबलो आहे. थोड्या वेळात ते सेवेकरी पुजारी काका येतील आणि आपला मेन गाभाऱ्यात जाऊन आपला संपूर्ण योग्य पद्धतीने मान सन्मान करून देतील. तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसेलच आता.
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचा चांगले, बोल अहंकरा सदानंदाचा येळकोट गडे पठार महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
खंडोबाची हळद म्हणजे शौर्य, विजय आणि मंगलतेचं प्रतीक. आपण जेव्हा येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत जेव्हा आपण हातात ती हळद एकाच वेळी आकाशात उडवतात, त्या क्षणी संपूर्ण गड, मंदिर आणि भाविक सोन्याच्या धुक्यात न्हावून निघतात. जेजुरीच्या गडावर खंडोबाच्या मंदिरासमोर असलेल्या दिव्यात फक्त तिळाचे किंवा खोबरेल तेल अर्पण करतात. ही सेवा म्हणजे खंडोबाला मानाचा मुजरा, आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी केलेली अर्पण. असं मानलं जातं की दिव्यात तेल टाकल्याने आपल्या आयुष्यातील अंधार, दुःख आणि अडचणी दूर होतात आणि घरात प्रकाश, समृद्धी आणि संरक्षण येतं. तेल टाकताना भक्त येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष देखील करतात. आता मंडळी, तुम्ही संपूर्ण आपला मान सन्मान, तळी भरणे, संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला इथे व्हिडिओ दाखवलेल्या आहेतच. आता तुम्ही बघू शकता की मान सन्मान पूर्ण झाल्यावर म्हणजेच अभिषेक, नैवेद्य संपूर्ण झाला की आपल्याला तळी भरल्यानंतर देवाला तेल अर्पण केल्यानंतर अशा प्रकारे जसे माझ्या व्हिडिओमध्ये पाहत असाल की माझे मिस्टर जे आहेत ते मल्हारी सप्तशती ग्रंथाचा पाठ या गाभाऱ्यात बसून करत आहेत, म्हणजेच प्रांगणात बसून करत आहेत. आणि हो, ज्यावेळेस आपण मान सन्मानाला जातो त्यावेळेस आपल्याला सोबत श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ जो आहे खंडोबा महाराजांचा तो सोबत घेऊन जायचा असतो आणि त्या मंदिरात जाऊन तिथे मूळ स्थानावर जाऊन आपला एक पाठ पूर्ण करायचा असतो. आणि सोबतच शेवटी क्षमा याचना ही सुद्धा करायची असते, जी आपल्याला पोथीच्या शेवटच्या पानावर क्षमा प्रार्थना दिलेली आहे ती हात जोडून म्हणायची असते आणि तेव्हाच आपला मान सन्मान हा पूर्ण होत असतो.
आता तुम्ही इथून संपूर्ण ब्लॉग पाहिला असेल, संपूर्ण तुम्ही त्याच्यामध्ये पाहिलं असेल की आम्ही कशा पद्धतीने मान सन्मान केला, पुजारी काका काय बोलले काय नाही, संपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असेल त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आणि कशा पद्धतीने मान सन्मान, तळी भरणे असेल. आणि शेवटी अजून एक गोष्ट, मान सन्मान करताना आणि वस्त्र अलंकार सगळं काही घेऊन जायचंच असतं आपल्याला सोबतच. मी सांगेल आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वस्त्र काय अलंकार नाही जे खंडोबा महाराज ते तुम्हाला सांगते मी इथे. तुम्हाला मी साहित्य पीप सुद्धा करून देईल. याच्यामध्ये तुम्हाला काय न्यायचं असं सोबत घरामधून, अं, तुम्हाला धोतर, उपरणं, एक पिवळं वस्त्र, सोबत बाणाई आणि म्हाळसाची दोघांची ओटी, म्हणजेच काय ब्लाऊज पीस, त्याच्यावर ओटी सामान घेऊन जायचं, घरातून थोडे तांदूळ वगैरे घेऊन जायचे त्यावर टाकायला, ते घेऊन जायचं असतं. सव्वा पावशेर हळद, खोबरं हे तिथे तुम्हाला भेटून जातं. हे सगळं तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तिथे जायचं असतं आणि पूर्णावरणाचं नैवेद्य ते पुजारी काका करून देतात. दक्षिणामध्येच ते पूर्णावरणाचा नैवेद्य येतो. आता मी तुम्हाला सांगते की जर फक्त आणि फक्त तुम्हाला अभिषेक आणि नैवेद्य अर्पण करायचं असेल, तळी भरायची असेल तर त्याची वेगळी दक्षिणा आहे. परत एकदा सांगते आहे, जर तुम्हाला मा-, अभिषेक, तळी भरणे सोबतच नैवेद्य आणि सोबतच तुम्हाला जागरण गोंधळ तिथे करून घ्यायचा असेल, तुमचं झालं असेल घरामध्ये तर, तर ती दक्षिणा वाढू शकते. प्लस तुम्हाला तिथे स्टे करायचं असेल, राहायची सोय तुमची नसेल कुठे, तिथे स्टे करायचं असेल तर त्याची सुद्धा तुमची खर्च थोडासा वाढू शकतो. तर त्या त्या गोष्टीनुसार तो तो, अ, खर्च वाढतो. आणि तुम्हाला त्या काकांनी सांगितलंच आहे की बा अभिषेक सुद्धा त्या त्या, अ, टायमिंगचा असतो. जर तुमचा टाइम वाढला अभिषेकाचा, तुम्हाला अजून काही करून घ्यायचं असेल त्या पद्धतीने तुमचा खर्च सुद्धा वाढत जातो. तर अशा पद्धतीने ही सर्व काही खर्चिक गोष्ट आहे. तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण गोष्टी कळायला असतीलच. आता अजून एक गोष्ट सांगते, ज्यावेळेस मी मानसन्मान करायला जाताल त्यावेळेस सोबत खंडोबा महाराजांची मल्हार सप्तशती ही पोथी घ्यायला विसरू नका. कारण की तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पाहिलं असेल की माझे मिस्टर जे आहेत म्हणजे प्रत्येक वर्षी बरं का मान सन्मान करायला गेलो की त्या मूळ स्थानावर म्हणजे मान सन्मान झाला, सगळं संपूर्ण नैवेद्य वगैरे दाखवून झालं की मूळ स्थानावर बसून आपल्याला तिथे एक त्या देवतेच्या पोथीचा एक पाठ तिथे करायचाच असतो. म्हणून खंडोबा महाराजांच्या आम्ही मंदिरात तिथे गेलो जेजुरीला, तिथे मान सन्मान जर केला प्रत्येक वर्षी तर मिस्टर माझे श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे एक पूर्ण पाठ करतात, एक दीड तास लागतो आणि एक माळ स्वामींची करतात, स्वामी स्तवन पठण करतात, ते झालं क्षमा याचना करतात आणि तिथून आम्ही नैवेद्य ग्रहण करून मग आम्ही परतीच्या वाटेवर येतो. आणि ज्यावेळेस मी आमच्या आता आमची कुलदेवी जी आहे, जी आहे तुळजा, तुळजापूरची तुळजा भवानी माता, आणि तिथे ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस तिथे आम्ही मी मान सन्मान नैवेद्य आरती सगळं काही पूर्ण झालं, ओटी वगैरे सगळं काही भरून झालं की तिथे मी बसून त्यांच्या गाभाऱ्यामध्ये, म्हणजे मूळ गाभाऱ्यात नाही, तेवढ्या पटांगणामध्ये त्या आहे जिथे गाभारा तो पूर्ण मोठा, त्या गाभाऱ्यात कुठेतरी मी बसून देवीच्या म्हणजे जे काही, अ, देवीचा आता जो काही आता गाभारा असतो मेन गाभारा, त्याच्याकडे द-, तोंड करून आपल्याला बसून मी जी आहे ती म्हणजे महिलांनी घरातल्या श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ मूळ स्थानावर बसून करायचा असतो. एक माळ स्वामींची, एक माळ नवान्न मंत्राची, स्वामी स्तवन हे तिथे बसून करायचं असतं आणि मगच आपल्याला नैवेद्य ग्रहण करून घरी यायचं असतं. अजून एक मेन गोष्ट सांगेल इथे मी तुम्हाला, ज्यावेळेस आपला मूळ स्थानावर बसून मूळ स्थानावर जाऊन आपला ज्यावेळेस आपला मान सन्मान पूर्ण होतो खंडोबा महाराजांचा आणि कुलदेवी कुलदेवतांचा दोघांचा ज्यावेळेस पूर्ण होतो त्यावेळेस थेट थेट तिथून आपल्याला आपल्या घरी यायचं असतं. तिथले जे पाय आहे, गाभाऱ्यातले असेल, अभिषेक केलेले असेल, संपूर्ण ती जी काही ऊर्जा आहे मूळ स्थानावरची ती आपले पायावाटे आपण आपल्या घरीच घेऊन यायची असते. ना की कोणाला खूप सवय असते बघा की बा तिथून निघालं, मूळ स्थानावर निघालं आपल्या देवतांच्या, किंवा नात वाटेमध्ये या नातेवाईकाचं घर पडतं, त्या नातेवाईकाचं घर पडतं, हे इथे कोणतं राहतं त्याच्याकडे जाऊन येऊ, पाच मिनिटं परत येणं होत नाही, अशा पद्धतीचे कारण देऊन त्या घरी त्यांच्या घरी जातात. आणि मग काय होतं, त्या मूळ स्थानावरची जी काही ऊर्जा आहे ती सगळी ऊर्जा आपल्या नातेवाईकांच्या ओळखींच्या घरामध्ये सिद्ध चालली जाते. त्याच्यामुळे आपल्या गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलं आहे की ज्या वेळेस तुम्हाला जर इतर देवी देवतांचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही आधीच ते दर्शन करून घ्या. छोटे छोटे जे काही तुमचे इष्ट देवतांचे दर्शन घ्यायचं असेल ते करा. फक्त कुलदेवी कुलदेवतांच्या दर्शनाला गेल्यावर तिथला मान सन्मान पूर्ण झाला की थेट आपल्या घरीच यायचं असतं. तिथले पाय आपल्या घरीच लागले पाहिजेत, इतर कोणाच्याही घरी लागता कामा नये. तर ही एक मेन गोष्ट लक्षात ठेवा, विसरू नका. तर आणि हो, अजून एक गोष्ट, हाच आपला हे आपला कुलदेवतांचा म्हणजे खंडोबाचा जो काही मान सन्मान आहे त्याबद्दल संपूर्ण माझा आजचा हा व्हिडिओ ब्लॉग छोटासा होता. आणि पुढे जाऊन ज्यावेळेस आता आमचा तुळजाभवानीचा मान सन्मान राहिला आहे, ज्यावेळेस मी तिथे जाईल त्यावेळेस अशाच पद्धतीने तिथे सुद्धा आपले सेवेकरी दादा आहेत ते सुद्धा तिथे मान सन्मान घडवून देतात आपल्या योग्य पद्धतीने. त्यावेळेस सुद्धा मी असा एक छोटासा छान असा ब्लॉग करेल, संपूर्ण माहिती त्या काकांसोबत बोलणं सगळं करून देईल. आणि तिथला सुद्धा तुम्हाला मान सन्मान करायची इच्छा असेल, ज्यांची कोणची म्हणजे ज्यांची कोणाची तुळजाभवानी माता कुलदेवी असेल तिथला मान सन्मान तुम्हाला योग्य पद्धतीने कशा पद्धतीने करायचा असतो, तिथली देणगी वगैरे काय संपूर्ण माहिती नक्कीच तिथला सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल. नक्कीच तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहा. आणि अजून एक सांगेल की आपली संपूर्ण व्हिडिओची जी काही माहिती आहे ती संपूर्ण माहिती दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच असते. आणि अशाच पद्धतीने आपले कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान जो आहे तो वर्षातून एकदाच मूळ सणावर जाऊन झालाच पाहिजे, तरच आपले सांसारिक जे काही अडचणी आहेत त्यातून आपल्याला सुटका मिळते आणि आपली सांसारिक प्रगती होते, उत्कर्ष होतो, डोक्यावरचं कर्ज निवारण होतं, आर्थिक उत्कर्ष होतो, मुलांचं शैक्षणिक प्रगती होते, नोकरी लागते, घरामध्ये शुभकार्य घडतात हे आपणास माहिती आहे. कारण की घरातले शुभकार्य घडण्यासाठी आपल्या कुलदेव कुलदेवतांचा आशीर्वाद असतं खूप जास्त महत्वाचं असतं. आणि आम्हाला स्वतःला अनुभव आहे म्हणून सांगते आहे की गेले कित्येक वर्ष वर्षातून एकदा त्यांच्या मूळ सणावर जाऊन आम्ही मान सन्मान करतो आणि ते वर्ष एवढं छान जातं म्हणून सांगते ना, कुठलेही अडचणी येत नाही, आले तरी ते एवढी झळ त्याची पोहोचत नाही. आणि त्याच्या जेव्हापासून आम्ही मान सन्मान करायला सुरुवात केली आहे अशा पद्धतीने, तेव्हा खरं सांगते खूप छान अशा पद्धतीने आमचा आर्थिक उत्कर्ष होत गेलेला आहे. ज्या काही प्रॉब्लेम्स होते त्या सर्व प्रॉब्लेम्स आता सुटलेले आहेत. सगळं काही स्वामींच्या कृपेने, कुलदेवी कुलदेवतांच्या कृपेने आणि पितरांच्या आशीर्वादाने सगळं काही व्यवस्थित चालू आहे. आणि हो, अशाच पद्धतीने स्वामींची नित्य सेवा, पंचमायज्ञ ह्या सुद्धा गोष्टीला चालू ठेवा. आणि असं जे काही मी तुम्हाला माहिती सेवा वेळोवेळी सांगते त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही त्या गोष्टी करत चला, नक्कीच तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, हे शाश्वत मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते, खरं सांगते. तर अशा प्रकारे तेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.